शेवग्याच्या शेंगा म्हटल्या की तुम्हाला कुठले कुठले पदार्थ डोळ्यासमोर येतात बरं? शेवग्याच्या शेंगाची आमटी, शेवग्याच्या शेंगाची कढी, शेवग्याच्या शेंगाची भाजी, हो की नाही? आप शेवग्याच्या शेंगाचं थालपीठ सुद्धा केलं जातं. एवढंच कशाला हो, शेवग्याच्या शेंगाची भजी सुद्धा मी एका ठिकाणी खाल्ली. आपल्या मेजवानी वेजवानी पुस्तकात ती भजीचा प्रकार सुद्धा मी दिला आहे. अतिशय छान लागतात. मुख्य शेवग्याच्या शेंगा या अतिशय पौष्टिक आहेत. समजा जर आपल्या शरीरात आयर्न कमी असेल किंवा कॅल्शियम कमी असेल तर शेवग्याच्या शेंगा ह्या जरूर खाव्यात. आणि लहानपणापासून जर मुलांना ह्या शेवग्याच्या शेंगाची जर आपण सवय लावली तर मग मी सांगते ना की अनेक प्रकार आपण करू शकतो आणि मुख्य म्हणजे मुलांच्या आरोग्याची आपण काळजी घेऊ शकतो. आज आपण शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करणार आहोत. अगदी सोपं आहे करायला, विशेष काही लागत नाहीये. फक्त शेवग्याच्या शेंगा बाजारातनं दोन आणल्या आणि सोलून ठेवल्या की झालं काम. चला तर मग ते कसं करायचं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. जाऊयात मग. आज आपण ना शेवग्याचं पिठलं करणार आहोत बरं का. अतिशय छान लागतं. शेवगा तुम्हाला माहितीच आहे, याला शेवगा म्हणजे शेवग्याच्या शेंगा किंवा ड्रमस्टिक म्हणतात. अतिशय पौष्टिक अशा या शेवग्याच्या शेंगा असतात. त्याच्यात पानांचा छान उपयोग होतो, त्याची छान पानांची भाजी सुद्धा होते बरं का. त्या शेवग्याच्या शेंगा आज मला छान बाजारात मिळाल्या म्हणून मी आणल्या. अशा ह्या शेवग्याच्या शेंगाचे अनेक प्रकार केले जातात. पिठलं शेवग्याचं केलं जातं, शेवग्याच्या शेंगाची कढी केली जाते, आमटी केली जाते. सगळे पदार्थ इतके उत्तम लागतात ना खरंच. तर आज आपण काय करूयात, शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करूयात, कारण आज भाकरीचा बेत आहे आणि मुख्य म्हणजे शिळी भाकरी आहे बरं का. म्हणून मग शिळ्या भाकरीबरोबर कुठलंही पिठलं आमच्या घरी अतिशय आवडतं. म्हटलं चला आज आपण शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करूयात. तर आता ह्या अशा शेंगा असतात. आता ह्या मी सोलल्या आहेत, पण असे याचे तुकडे करून घ्यायचे आणि हे पहा, हे साल दिसतंय की नाही, हे साल असं इथे धरायचं आणि हे असं खालपर्यंत ओढून घ्यायचं. अशा सगळ्या शेंगा आपण सोलून घ्यायच्या. आता शेवग्याची शेंग शेंग चांगली कशी समजायची, तर आता ह्याच्यात बघा तुम्हाला खूप असं बिया वगैरे दिसत नाहीत, हो की नाही. म्हणजे ही शेंग चांगली गर असलेली, म्हणजे ह्याच्यात गरही आहे आणि निब्बर नाहीये, त्यामुळे ही शेंग नेहमी चांगली. आता ह्या शेंगा आपण पहिल्यांदा पाण्यामध्ये उकडून घेऊयात, म्हणजे आपलं पिठलं पटकन तयार होईल. समजा थोडीशी असं एखादं साल राहिलं तर चालतं, अगदी काही सगळीच सालं काढली पाहिजे असं नाही, जेवढी निघतील तेवढी काढावी, बाकीचं एखाद दुसरं राहिलं तरी सुद्धा चालू शकतं. आता ह्या शेंगा आपण प्रथम उकडून घेऊयात. आता हे पहा, आपण नेहमीसारखं पाणी घेतलं, त्याच्यात शेंगा टाकल्या होत्या आणि चार पाच मिनिटं त्याला उकडलं. त्याच्यात मी मीठ पण घातलंय बरं का. आणि ह्या शेंगा आता छानपैकी उकडल्या गेल्यात. आता तुमच्या लक्षात येत असेल की ह्याचा रंग बदललाय, हो की नाही, आणि मऊ पण झाल्यात त्या.
कुकरमध्ये सुद्धा आपल्याला शेंगा उकडता येतात, पण काही काही वेळेला त्या इतक्या शिजल्या जातात की त्याचा नुसता चोथाच होतो. हे पहा, आता या दोन शेंगांमधला फरक दिसतोय की नाही तुम्हाला? ही आपण मगाची मी तुम्हाला दाखवली होती ना सोलायची कशी, ती ही शेंग, ही आपण उकडलेली नाहीयेत आणि ही उकडलेली शेंग आहे. असा हा रंगामध्ये फरक असतो बरं का. आता हे आपल्या उकडल्या गेलेल्या आहेत. आता आपण याचं पिठलं करून घेऊया. आपण आता कढई तापत टाकली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. साधारण एक दीड चमचा मी तेल घातले. तेल तापलं की आपण त्याच्यात मोहरी घालूया. तर आपल्या मोहरी तडतडली, आपण याच्यात हिंग, थोडीशी हळद आणि थोडंसं आपण आधी पाणी घालून घेऊया. लाल तिखट, नंतर थोडासा आपण कच्चा हिंग घालूयात बरं का. असं कच्चा हिंग घातला ना की त्याची चव छान येते. दोन टेबलस्पून आपण डाळीचं पीठ घेतलंय, त्याच्यात आता आपण पाणी घालून घेणार आहोत. आणि हे जे मिश्रण आहे हे आपण सगळं एकजीव करून घेणार आहोत. आमच्याकडे म्हणजे घरी की नाही असं थोडं गाठी असलेलं पिठलं आवडतं बरं का. जर तुम्हाला गाठीचं पिठलं आवडत असेल तर जास्त मिक्स नाही केलं तरी चालतं, पण आज आता आपण छान एकत्र करून घेऊयात. आहे की नाही, छान एकत्र झालंय, अजिबात कुठे गाठी राहिल्या नाहीत. आणि एखादी जर समजा बारीक गाठ असेल आणि ती तशी शिज शिजली तरी सुद्धा ती छान लागते. याच्यात आता आपण शेवग्याच्या ज्या आपल्या शेंगा उकडल्यात त्या घालूयात. एकदा हलवून घेऊयात. आणि आता हे आपण डाळीच्या पिठाचं मिश्रण केलेलं आहे ते याच्यात घालू. बऱ्याच जणांकडे पिठल्यामध्ये तिखट वापरत नाही, हिरव्या हिरव्या मिरचीचा ठेचा वापरतात. तसा वापरला तरी सुद्धा चालतो. ज्यावेळेला आपण फोडणी घातली त्यावेळेलाच हिरव्या मिरच्याचा ठेचा घातला तरी चालू शकतो. शेवग्याच्या शेंगाचं पिठलं घट्ट किंवा पातळ दोन्ही प्रकारे करता येतं, पण आज आपण भाकरी बरोबर खाणार आहोत आणि मुख्य म्हणजे आपली भाकरी शिळी आहे, हो की नाही. माझ्या मिस्टरांना शिळी भाकरी आणि पिठलं अति आवडतं, त्यामुळे आज आपण शिळी भाकरी आणि पिठलं असा बेत केला. म्हणजे शिळी म्हणजे काय की काल रात्री करून ठेवली आहे, त्यामुळे ती शिळी झाली. मग ती अशी छान कुरकुरीत असते की नाही, खुसखुशीत असते म्हणजे ती, त्यामुळे त्यांना तीच आवडते. मग ताक असं छानपैकी एखादं कुठलाही पिठल्याचा प्रकार, आठा हाताने फोडलेला कांदा, थोडीशी हिरवी मिरची असा बेत असला की बस खुश. आणि घरातली मंडळी खुश असली की आपण खुश. आता मी मघा म्हटलं ना तुम्हाला, शेवग्याच्या शेंगाचा तर आपण अनेक पदार्थ करूच शकतो, परंतु पानाचे अनेक पदार्थ केले जातात. मागे ना आपण एक ना शेवग्याच्या पानाचं थालपीठ कसं करायचं ते दाखवलं, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यात चवीपुरतं मीठ आहे की नाही, दोन टेबलस्पून आपण पीठ घेतलं तरी सुद्धा आपलं पीठ जास्त म्हणजे तरी पिठलं घट्ट झालं. त्याच्यात मी आता हे शेवग्याच्या शेंगाचं जे उकळलेलं पाणी आहे ना ते थोडंसं घालणार आहे, म्हणजे आणखीन आपल्या पिठल्याचा स्वाद वाढेल.
आता अशा पिठल्याला आवरणं मस्तपैकी लसणाची फोडणी द्यायची आणि जेवायला बसायचं. या पिठल्यात थोडेसे मी कच्चे जिरे टाकणार आहे. मला कच्च्या जिऱ्याचा स्वाद भारी आवडतो बाई, त्यामुळे मला असे कुठलं पिठल्या पिठल्यामध्ये असे जिरे टाकायला खूप छान वाटतं. आता थोडीशी कोथिंबीर घालूयात. आपल्या पिठल्याला उकळी आलेली आहे चांगली. एक लक्षात ठेवायचं की पिठल्याला चांगली उकळी आली पाहिजे, नाहीतर मग पिठलं चांगलं लागत नाही. त्यामुळे शिजलं, डाळीचे पीठ शिजलं ना की त्याचा रंग पण बदलतो आणि एक चवीलाही चांगलं लागतं. माझ्या आईने मला ज्यावेळेला मी पहिल्यांदा पिठलं केलं त्यावेळेला तिने मला सांगितलं होतं की पिठल्यावर थोडीशी साय आली पाहिजे, म्हणजे ते पिठलं साय म्हणजे असं थोडंसं घट्टसर झालं पाहिजे, म्हणजे ते पिठलं झालं असं समजायचं. आता बऱ्याच वेळेला हे पिठलं गार झाल्यावर आणखीन घट्ट होतं बरं का. तुम्हाला दिसत असेल तर इथे आता थोडी थोडी साय यायला लागली, म्हणजे पिठलं आपलं घट्ट व्हायला लागलं, त्याचे बुडबुडे मोठे यायला लागलेत, म्हणजेही पिठलं आपलं घट्ट व्हायला लागलंय. म्हणजे घट्ट म्हणण्यापेक्षा शिजायला लागलंय. आणि असं हे अजून एक अर्धा मिनिट ठेवलं की आपलं पिठलं झालं. असं गरम पीठ, बरं पिठलं व्हायला काही वेळ लागत नाही हो. पानं घेतली आहेत, बाकीचे मंडळी ताटावर म्हणजे पानावर येऊस्तोवर आपलं पिठलं सुद्धा तयार होतं, कारण शेंगा आपण आधीच उकडून ठेवल्यात, हो की नाही. मग असं गरम गरम पिठलं दिलं ना की आणखीन छान लागतं. छानपैकी साय आलेली आहे आणि साय म्हणजे असं घट्टसर पिठलं झालेलं आहे. आपलं पिठलं झालंय, आता आपण ते वाढायला घेऊया. काय मग मंडळी, आवडलं की नाही शेवग्याच्या शेंगाचं पिठलं? आणि यांच्या आवडीची शिळी भाकरी त्याच्याबरोबर आहे, त्यामुळे काय मस्त मजा येणार आहे. वरनं लाल लसणाची फोडणी दिली आहे, इतका सुंदर बेत असताना आणखीन दुसरं काय पाहिजे, हो की नाही? नक्की करून बघा. आणि अशा सोप्या सोप्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण आपल्या अनुराधा चॅनलवर अतिशय सोप्या घरातल्या परंतु पारंपरिक थोड्याशा पडद्याआड गेलेल्या अशा रेसिपी दाखवत असतो. आणि म्हणूनच तुम्हीही बघा आणि आपल्या मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना आपल्या अनुराधा चॅनल शेअर करायला विसरू नका. अजून जर केलं नसेल ना सबस्क्राईब तर करा बरं का लागलीच. धन्यवाद.